लोकसभा निवडणुकीचा एक्झिट पोल फ्रॉड, हे भाजपला ८००-९०० जागाही देतील, संजय राऊतांचा आरोप. काल लोकसभा निवडणुकीतील सातव्या टप्प्यातील मतदान पार पडलं. 4 जून रोजी निकाल समोर येणार आहेत. याआधी काल एक्झिट पोल आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे केंद्रात तिसऱ्यांदा केंद्रात सरकार स्थापन होणार असल्याचा निष्कर्ष बहुतांश एक्झिट पोलमधून काढण्यात आले आहेत. या पोलवरून राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू आहे. दरम्यान ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एक्झिट पोलवरून आरोप केलेत. चॅनेलने किंवा एक्झिट पोल करणाऱ्या कंपन्यांनी मतदान केलेलं नाही. कालचे एक्झिट पोल हे ठरवून दिलेले आकडे आहेत. राजस्थानमध्ये एकूण 27 जागा आहेत आणि तिथे एका एक्झिट पोल कंपनीने भाजपाला 33 जागा देऊन टाकल्या आहेत, असा आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. मला असं वाटतं की हे सगळे मिळून भाजपला 800 ते 900 जागा देतील, असा टोला सुद्धा संजय राऊत यांनी भाजपला लगावलाय. मोदींनी एवढा वेळा ध्यान केलंय, ती इतके कॅमेरे लावले, साधना केली, तपस्या केली, त्यामुळे 360 370 म्हणजे काहीच नाही. अशा तपस्वी आणि ध्यानस्थ माणसाला 800 ते 900 जागा मिळायलाच पाहिजे, तरच ते ध्यान मार्गी लागेल असं मी म्हणेन, अशी टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. हा एक्झिट पोल अत्यंत फ्रॉड आहे. ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल गेल्या काही वर्षामध्ये कसे चुकीचे ठरतात, भाजपा आणि गृह मंत्रालय कशा पद्धतीने यावर प्रभाव टाकतं हे सगळ्यांना माहीत आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
चॅनलनी मतदान केलेलं नाहीये किंवा एक्झिट पोल करणाऱ्या कंपन्यांनी मतदान केलेलं नाहीये. कालचे एक्झिट पोल हे ठरवून दिलेले आकडे आहेत. आम्ही गंमत पाहत होतो, राजस्थानमध्ये 26 जागा आहेत एकूण, 26 किंवा 27, आणि एका एक्झिट पोल कंपनीनं तिथे भारतीय जनता पक्षाला 33 जागा दाखवल्या, बरोबर ना? 26 जागा आहेत आणि 33 जागा दाखवल्या. आता मला असं वाटलं की हे सगळे मिळून भारतीय जनता पक्षाला 800-900 जागा देतील, एकत्रित 800-900 जागा देतील. आणि ती शक्यता, कारण मोदींनी एवढं ध्यान केलं आहे, इतके वेळ त्यांनी ध्यानाला बसले, इतके कॅमेरे लावले, साधना केली, तपस्या केली, त्याच्यामुळे 360 370 म्हणजे काहीच नाही. अशा तपस्वी आणि ध्यानस्थ ध्यानमग्न माणसाला किमान 800 जागा मिळायलाच पाहिजेत, तरच ते ध्यान मार्गी लागलं असं मी म्हणेन. अत्यंत फ्रॉड अशा पद्धतीचा हा काय तुमचा पोल आहे. ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल गेल्या काही वर्षामध्ये कसे चुकीचे ठरतात आणि भारतीय जनता पक्ष या देशाचं गृह मंत्रालय आणि ती यंत्रणा कशा प्रकारे ह्याच्यावर प्रभाव टाकते हे सगळ्यांना माहिती आहे. मी इतकं सांगेन, आम्ही किमान 30 ते 35 जागा आम्ही किमान जिंकतो आहे. त्यासाठी एक्झिट पोलची गरज नाही. आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत. माननीय उद्धव ठाकरे यांनी या महाराष्ट्रात झंझावात आणि वादळ निर्माण केलं आणि त्याच्यामुळे लोकांचा कल काय आहे, ज्याला तुम्ही अंडर करंट म्हणता, हा करंट आम्हाला माहिती आहे. त्या करंटसाठी आम्हाला तपस्या आणि साधना करावून कॅमेरे लावून बसावं लागत नाही. आम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात काय होत आहे, विदर्भात काय निकाल लागतात, पश्चिम महाराष्ट्रात काय निकाल लागतात, कोणता पक्ष जिंकतोय, का जिंकतोय हे आम्हाला माहिती आहे.
SANGLI वरून बोलताय का?
नाही, मी सांगतोय, तर त्याच्यावर नंतर बोलेन मी. मी बोलणारच आहे त्याच्यावरती. मला प्रत्येक गोष्ट आम्हाला माहिती आहे. आम्ही सुद्धा इकडे गोट्या खेळायला बसलेलो नाही आहोत. आमचं सुद्धा अख्खं आयुष्य राजकारणात, समाजकारणात आणि पत्रकारितेमध्ये गेलं आहे, मला माहिती आहे. तर महाराष्ट्राचे निकाल हे धक्कादायक, आश्चर्यकारक वगैरे लागणार नाहीत. जे लोकांच्या मनात आहे महाविकास आघाडीच्या बाबतीत तेच निकाल लागतील. आणि उत्तर प्रदेशमध्ये इंडिया आघाडी 35 ते 40 जागा जिंकते आहे, हा खरा एक्झिट पोल आहे. कळलं? RJD 16 जागा जिंकते आहे बिहारमध्ये, तेजस्वी यादव. कर्नाटकामध्ये यावेळेला उलटफेर मोठ्या प्रमाणात होत आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.